पोलिसांच्या आव्हानानंतर देखील बीडच्या शिरूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. satish bhosale यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो पोलिसांना मिळून आलेला नाही. त्याला आमदार सुरेश धस यांचा आशीर्वाद असल्याचा आरोप आता आंदोलकांनी केलाय. तसेच या प्रकरणातील तपास अधिकारी निष्क्रिय असून त्यांना या तपासातून बाजूला करावे व चांगल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी देखील मागणी करण्यात आली. तसेच Beed जिल्ह्यातील गुंडगिरीच्या विरोधात आवाज उठवणारे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड आता कुठे आहेत असा सवाल देखील आता आंदोलकांनी केला आहे. सतीश भोसलेला अटक करण्याच्या मागणीसाठी कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी जोरदार टीका सुद्धा आता satish bhosale यांच्यासह आमदार सुरेश धस यांच्यावरती करण्यात आली आहे. satish bhosale हा तब्बल बहात्तर तासांपेक्षा अधिक कालावधी झाला तो फरार आहे. त्या संदर्भात टीका करण्यात आली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बीडमधून उदय नागरगोजे आपल्या सोबत जोडले आहेत. उदय, पोलिसांच्या आवाहनानंतर सुद्धा कडकडीत बंद त्या ठिकाणी आता अटकेसाठी मागणी करताना पाळण्यात येत आहे. आंदोलनात सध्या कुठले कुठले त्या ठिकाणी नेते सुद्धा राजकीय उपस्थित आहेत का? कारण लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे सुद्धा उपस्थित असण्याची चर्चा होते.
नक्कीच, कारण आपण जर बघितलं तर सतीश भोसलेला अटक करावी या मागणीसाठी शिरूर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलक देखील जमा झाले आहेत. मोर्चाला देखील प्रारंभ होणार आहे थोड्याच वेळात. या ठिकाणी हे जे आंदोलक आहेत त्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे सतीश भोसलेला अटक करावी. तसेच या प्रकरणात राजकीय आशीर्वाद हे आमदार सुरेश धस यांचे असून त्यांच्यावर देखील त्यांना देखील सहआरोपी करावी अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. आता या पार्श्वभूमीवर हा जो मोर्चा आहे तो पोलीस ठाण्याकडे मार्गस्थ होणार असून या प्रकरणातील जे तपास अधिकारी आहेत त्यांचे देखील त्यांना देखील बदलावे, ते योग्यरित्या तपास करत नाहीत असा आरोप या आंदोलकांनी केला आहे. एकंदरीतच पोलीस प्रशासनाने या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे. शिरूर शहर बळजबरी बंद करू नका, दुकाने बंद करण्यास कोणास भाग पाडू नका असा इशारा पोलिसांनी दिला असला तरी मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलक जमले असून आंदोलक आपल्या मागण्यावर ठाम आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, जोपर्यंत या प्रकरणात ठोस कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असाच इशारा या आंदोलकांनी दिला आहे. एकंदरीतच आपण पाहू शकतो नेमकी काय मागणी आहे, काय सांगाल?
कारण की ढाकणे कुटुंबावर एकोणीस तारखेला अन्याय झालाय. जे खोक्या हरणं धरायला वाघूर लावली त्या जाळ्यामध्ये हरण गुटलं म्हणून ढाकणे दिलीप सोडायला गेले. त्या दिलीप ढाकणेचा पाय हात मुडीला, डोक्याचे दात दात पाडे त्याच्या आठ, त्याच्या मुलाचा तीन जाग्या पायाचे तुकडे तुकडे केले. त्याचा एफ I R घेण्यात एस पी ऑफिसला हपकून लावलं. शिरूर पोलीस स्टेशनला आले तर त्या पी आयने इथून फिर्याद घेतली नाही. असं दबावात सुरेश धसच्या हे प्रशासन चालतंय. आणि लाईव्ह सुरेश धस बोलतो की माझा ढोकळ पी I बघून घेईन, मी सांगन. सुरेश धसच्या घरी येऊन काय असं प्रशासन चालतं का? हो त्याचा पी I आहे का? ही चौकशी एस I T कडे गेली पाहिजे.
आणि ही लवकरात लवकर ही मुख्यमंत्री साहेबांनी याची ही गरजेची कारवाई केली पाहिजे आणि सुरेश धसचा राजीनामा झाला पाहिजे.
काय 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 मागणी असणार आहे?
खोक्याला जे लपून ठेवलंय ना आज पण ते फक्त सुरेश धसच्या जेवढे बंगले आहेत त्या बंगल्यावर तुम्ही जाऊन पहा. तुम्हाला शंभर टक्के सांगतो की हा खोक्या नावाचा वाईट मनुष्य, अहो आमच्या परिसरामध्ये मुलींना रस्त्यावर यायची भीती आहे आणि तक्रार जर करायचं आम्ही ठरवलं आमची तक्रार घेत नाहीत. या मतदारसंघामध्ये ह्या खोक्याच्या माध्यमातून सुरेश धसनी एक महिलांची गँग तयार केली. ती गँग सामान्य माणसांवर खोटे गुन्हे दाखल करते, महिलांना पुढे करून खोटे गुन्हे सामान्य माणसांवर दाखल करायचं काम सुरेश धसच्या माध्यमातून होतंय. अहो आज कॉलेजच्या मुलींना रस्त्यावर यायची भीती आहे, महिलांना रानामध्ये काम करायची भीती आहे. अहो ज्या रानामध्ये जाऊन दिलीप ढाकणे नावाच्या साध्या सामान्य माणसाला मारलंय त्या रानामध्ये जायची महिलांना दिवसा डावल्या भीती आहे. हे पाप सुरेश धस नावाचा माणूस करतोय, हे तुम्ही लक्षात ठेवा. अखंड महाराष्ट्राला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, स्वच्छपणाचा आव आणणारा माणूस सुरेश धस, याच्या इतका वाईट माणूस अखंड महाराष्ट्रामध्ये दुसरा कोणीच नाही.
काय मागणी असणार? काय मागणी असणार?
आत्महत्या केल्या आहेत
जो आमदार खोक्याला स्वारी म्हणतो, माजी मंत्री आमदार सॉरी खोक्या म्हणतो, त्याच्यावरून समजून घ्या खोक्या किती मोठा आहे. पंधरा गंभीर गुन्हे असून सुद्धा खोक्याच्या केसाला धक्का लागला नाही. तर इथला आमदार सुरेश धस नाही तर शिरूरचा आमदार हा खोक्या भोसले, सगळे प्रशासन खोक्या चालवतो. तर खोक्यावर कारवाई करा, सुरेश धसवर कारवाई करा. सगळ्यात मोठी मागणी, हा जो पी आय आहे इथला तो पहिला बदला. जोपर्यंत पी आय बदलत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन शंभर टक्के सुरू राहणार आहे. तर तत्काळ यांच्यावर गुन्हा दाखल करून
काय मागणी असणार आहे?
आमची एकच मागणी आहे, जे आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस आहेत, हे सगळ्यात मोठे आका आकाश नाही तर हे बोका आहे. याचे लय पिल्ल आहेत असे की लोकांना अत्याचार करतात, तंगडे तोडतात, हे करतात. सुरेश धस सारखा मोठा बोका Beed जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, सगळ्यात लबाड आमदार महाराष्ट्रात एक नंबर सुरेश धस.
नक्कीच या प्रकरणात satish bhosaleला सुरेश धस यांचा आशीर्वाद असल्याचा आरोप हे आंदोलक करत आहेत. तसेच या प्रकरणातील जे तपास अधिकारी आहेत त्यांना देखील बदलावे अशी मागणी त्यांनी केली आहे. आता हा मोर्चा पोलीस ठाण्याकडे मार्गस्थ होतोय. करण.
नक्कीच उदय, या मोर्चाकडे लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी ताजी अपडेट आपल्याकडनं घेतच राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद.